Good morning YouTube family. आता इकडे बघ, भिवू नको, तू का घाबरतीय?
असलं गांठा बसत
बोलाव का नाही माणसाने, माणूस इथं बोलतोय या.
एवढं मोठं नाही.
तुम्ही म्हणता बायकोच्या सुखासाठी काय करतो काय नाही, बायको तुम्हाला सांगतो इकडं स्वयंपाक करते या. म्हणलं बऱ्याच जणांनी माझा स्वयंपाक बनवलेला काय कधी बघितलेला नाही. बघितलाय का तुम्ही कधी स्वयंपाक केलेला? मी बघितलंय का?
बघितलंय.
मला चपाती येतात ती बघितलंय का? भाकरी येतात बघितलंय का? भाजी, कालवण, भात, ऑल राऊंड मटण वगैरे समज आणि दिवाळीतलं समज करंजा लाडू पुसणं समज बनवतो. ही तुम्हाला सांगतो दिवाळीत दाखवतो काय गोष्टी करून. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये आई बहीण हे म्हणलेलं पण ऐकलं असं, तरी पण आता थोडंसं म्हणलं बायको म्हणते या थोडं मला चकारलं व्हायला लागलं, थोडा हातभार लावता का ह्याला कणकेला, म्हणलं लावतो करतो चपाती म्हणलं. तर बघा चपाती कशी करतोय काय, बायकोची तर तिकडं चपाती चालू आहे, मी पण इकडं करतो. प्रियंका असं मोबाईल धर ग, मला चपाती करू दे, धर लवकर चल, धर की असं मोबाईल धर.
बाय काय धरते
तर मी चपाती करतो. बघा आता तुम्ही लाईव्ह मध्ये धर, असं धर की
द्या बरं माझी चपाती जायचं करतो.
गॅस कमी करा थोडा, असं धर, इकडनं धर.
कडक होते गॅस. चपाती उलटा
काय करता, वेळ आल्यावर समजा करायला लागतं या.
चपाती उलटा.
हा
मी कसा धरणार हो पुढचा कॅमेरा केला.
हे असं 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 इकडं धर, तुझी चपाती इथं धर, माझ्यावर धरायचं असतंय.
माझी चपाती पीठ लावा त्याला.
पीठ लावतो
आणि त्या बायको बायाला लागलं चपाती करायला, मला लागन डोळ्याला.
हातातलं कडक काढ, इकडं वर दाखव की, माझं तोंड दाखव,
ते गॅस कमी करा, गॅस कमी करा.
तिथं दाखव.
म्हणून मागचा कॅमेरा करायचा असतो,
हा
मागचा कॅमेरा.
मी फिरसे हे करतो त्याला. हे पीठ का असं एवढं पातळ हे केलं?
अहो लय पातळ झालंय, मलाच लाटायला मलाच लाटायला यायना.
हा तिथं दाखव खाली.
लय पातळ झालंय, लय वेळ झालं कणिक मळलेली त्याच्यामुळं.
हे बघा, पीठ कधी पण जेवढं तुम्ही एकदम पातळ करचाल तेवढी मऊ चपाती होती. इकडे दाखव माझ्या तोंडाकडे, जेवढं पातळ पीठ असेल तेवढी मऊ चपाती होती, एवढं मात्र माहिती आहे. आणि जेवढं ह्याचं पीठ, भाकरीचं पीठ जेवढं तुम्ही त्याला घुसखोर द्याचाल चिकट होतं, जेवढं चिकट करचाल तेवढी भाकर मोडत नाही.
बाबा मागं सर.
तर इकडे दाखव. तर ही चपाती आपण तुम्हाला सांगतो करतो. हे बघा एकदम गोल आकार आणतो हिला, बघा कसा आणतो या.
पीठ लावा, ते पातळ झालंय आधीच, चिटकते लगेच बेलण्याला.
हो दे हो दे हो दे हो दे, या बरोबर आणतो तिला मी आकार.
अहो चिटकते लगेच. शर्ट व्हायचा खराब, बाहेर जाणार आहे ना तुम्ही, काय गरज आहे का?
जायचंय जिथं जिथं तुम्हाला सांगतो लय पातळ पीठ केलंय, जिथं जिथं कडं ही दिसतंय ना तिथं तुम्हाला सांगतो हे काढून घ्यायचं आणि ही अशी ही चपाती करायची.
अहो पीठ लावा. अहो लय पातळ झालंय, मुरलंय त्याच्यामुळं.
आणि मलाच नाही बरं का, पांडूला सुद्धा समजा येतं, भाकरी बिकरी समजा येतं. भाकरी जी बाई करते एकदम फुगवती तशा भाकरी आम्ही करतो.
गॅस फुल करा आधी, तवर तापतोय अजून, तवर कडक होईल चपाती तशी.
बघितलं का बायको,
गॅस फुल करा.
वा हे असतो ग तवा, हे असतो या कड कोपर व्यवस्थित घ्यायला लागतात.
टाकू नका लगेच.
काय गडे
पीठ पातळ झालंय हो, एक तास झालं कणिक मळलेलं.
मग हे करायचं ना त्याला,
आधी भाजी ही केली, पोरांचं बघितलं त्याच्यामुळे.
जाऊ दे ना, काय होतं त्याचं. कड्या फिड्या मारले ना चपातीला बरेच आकार पण आणतो बरं का आम्ही. हे बघा हातावर चपाती घेतली अशी, इकडे दाखव थोडा माया, हे अशी चपाती
म्हणून माझं कॅमेरा करायचा असतो.
हे अशी टाकली आणि करून घेतली अशी. बघितलं आता चपाती कशी फुगती वगैरे ते दाखवतो तुम्हाला. आता दुसरं घेतो, दुसरं इथं दाखव नीट.
हात अवघडला बाय माझा.
केलंय पातळ पीठ,
ह्यात हे करा की भुसमडा की त्याला, कोरड्या पिठात करा की थोडं होतंय निभार घट होतंय तुमच्यासारखं.
काय तेच करायला. आता ही चपाती बघा, आता ही चपाती कशी करतो, किरवसते थोडी.
ते पलटी करा. हा तवा गार झाला.
लय दिवस झाले चपात्या केलेल्या माहिती का, लय दिवस म्हणजे तुम्हाला सांगतो, पहिलं लहान होतो, अडचणी वगैरे आईला आली तर मी स्वयंपाक करायचो, वडील पण करतात. आणि तेल इकडं असं लावतो. मी कधी उलतान वापरत नाही, कधीच उलतान वापरलं नाही आतापर्यंत स्वयंपाक केल्यानंतर. इथं दाखव हो का कसं पापड आला फुगले,
अयो पोळल की उलताना लावा की
कधीच लावत नाही, म्हणजे पहिल्यापासून सवय आहे मला.
बोट भाजायची. कोण कोण प्यायला असतो का ना फुलपात्रा चहाचं, त्याने पण लावतात ते चपातीला.
लय लागले
हो पीठ लावा की त्याला. हे धरा, मी तुम्हाला कणिक निभार करून देते, थोडे घट करून देते.
बरं, इथं दाखव चपाती
किती लाल लाल भाजली. माझा हात लागला थरथर का बाई, एवढा हात अवघडला.
थरथर कापचन तुझा हात हे होईल.
पुढचा कॅमेरा केलाय मला काय धरता येणार.
जे अंगाने भाजली त्या अंगाने टाकायची मधामध, मधी तवा जास्त आपल्याला असतोय, ज्या अंगाने भाजली नाही ना त्या अंगाने चपाती टाकली ना मित्रांनो हे होते भाजून निघली चपाती आपली. बघायची कुठल्या साईडने अशी टाकायची, अशी करायची. इकडल्या साईडला लई भाजलेली असली तर ती वर बाजू घ्यायची, किरवलेली बाजू खाली घालायची. अशी चपाती भाजल्यानंतर द्यायची टोपल्यात टाकून. ही चपाती आपली झालेली आहे पूर्ण, बघितली का?
टाक.
आणि हे आता आपण चपाती हे दी बेल ना बाब्या, बाबी बेल ना दी.
हो
हे बघा कसा आकार आणतोय बघा आता.
पीठ लावा थोडं चिटकन.
तर मग आता ही चपाती भारी करतो, अशी गोल करतो ना जणू तुम्ही परत ताटली कशी असते गोल, तसा आकार आणतो हिचा. तेवढं आहे बघा. पिठाचे लय हे केलंय,
मला पण पातळ पिठाच्या चपात्या लाटा येत नाही, म्हणून आज वाकडं तिकडं झालं.
लय दिवसात करतोय, कितीतरी वर्षात करतोय.
पीठ लावा की खाली.
लय हिने पाखी केलं गाड्या.
पिठाची अवस्था लई बेकार केलेली.
मुरलंय हो ते पीठ. आता वाजलं किती? 12.
आणि कधी मळलं होतं का
11 वाजता पीठ मळलंय. कपडे धुणं भांडे झाले, त्याच्यामुळे ते मुरले.
एवढं पक त्याला हे ठेवलं नाही की माझा कॉन्फिडन्स घालवती काय?
<laughs>
हा एवढं हे केलं.
मला माहिती की तुम्हाला येते की चपाती लाटायला भारी लाटते. मला पण येत नाही तेवढे लाटायला, पण ते पीठ पातळ म्हणून ते जमाना झाला.
उद्या परत बनवू नका. काय बायको गेली तर काय काय अडचण, बायको गेली तरी काय अडचण नाही असं नको व्हायला.
इकडं बघा की, इकडं बघा की गॅस किती वाया चालला तिकडं. इकडं बघा की, अगा दिसतंय चपाती सकट.
हा
फोटोच काढताय नाही का हात.
दे इकडं बघतोच होतो.
धरा बा, माझा हात लय अवघडला.
हे लागले लाटलाट कापायला तिथल्या तिथं थरथर कापायला बघितलं का?
ते मोबाईल पण जड आहे मरणाचा तुमचा.
तर इकडं चपाती आपली टाकलेली बघितल्या,
मी का हात धुतला पण? <laughs> मला चपाती लाटायची होती, मी का धुतला?
चपात्या लागते आणि तर
मला वाटलं चपात्याच झाल्या.
चपाती आपली हे अशी टाकतो. आणि दुसरी पहिली चपाती आपण बनवलेली होती ही अशी चपाती बघितल्या, ही अशी चपाती मी केलेली बघितली.
मी लाटते आता बघ, थोडा त्याला पिठात हे करते.
चालू इकडं इकडं बाटुले माझं आहे बघितल्या, करते चपाती. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा चपात्या. राधा काय करते बाळा? हा
काय ना
काय करते? होय चपाती कशी वाटली काय नक्की सांगा. माझी नडी आडीला उपयोगी आहे मी बायकोला सुखासाठी, काय टेन्शन घ्यायचं नाही. अक्का स्वयंपाक करतो.
भाजी येते का?
हा भाजी येते की.